नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री शिवसेना नेते नामदार संजय राठोड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दिग्रस शहराच्या गवळीपुरा भागातील शेकडो युवकांनी शिवसेनामध्ये प्रवेश घेतलेला आहे. शिवसेना शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांच्या विशेष प्रयत्नातून या युवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये अनेक मान्यवर शिवसेनेमध्ये प्रवेश घेणार असल्याची चर्चा आहे. यामुळे शिवसेनेच्या संघटन बळकटीला चालना मिळेल असे मत देखील शिवसेना शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांनी व्यक्त केलेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.